करत असताना परत एकदा पुरोगामी विचार म्हणणाऱ्या या लोकांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली, त्यांच्या बाजूला बसलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने विकृत पद्धतीने हास्य केलं, राक्षसी विकृतीत आपली त्या ठिकाणी दाखवली, तर मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आजच्या दिनी त्यांना सगळ्यांना सद्बुद्धी मिळेल.
काही राज्य महिला आयोग म्हणून तुम्ही काही ऍक्शन घेणार आहात का या विधानावर?
तुमच्यावरती आरोप होतोय.
कारण महाराष्ट्रातून तीव्र पडसाद याची उमटले होते. राज्य महिला आयोग म्हणून काय भूमिका असते?
यामध्ये अनेक सामाजिक संस्था असतील, सर्व घटकातल्या महिलांनी याबाबत निषेध व्यक्त केलेला आहे. राज्य महिला आयोगाकडे काही तक्रारी आलेल्या आहेत की अशा पद्धतीची विधानं करून आमच्या भावना दुखवलेल्या आहेत. मी पण माझ्या सर्व सहकाऱ्यांशी आणि कार्यालयाशी चर्चा करून याबाबत निर्णय घेईन.
तुम्ही
आयोगाच्या कार्यालयातून सध्या राजकीय पक्षाचं काम सुरू आहे असा आरोप होतोय. आयोगाचं जे कार्यालय आहे आपलं, त्या कार्यालयातून तुम्ही राजकीय पक्षाचं काम करता असा आरोप होतोय.
हो,
त्याची तक्रार सुद्धा दाखल झाली.
ज्यांनी तक्रार केली त्यांच्या बुद्धिमत्तेची मला थोडी कीव वाटते. थोडंसं अर्धवट ज्ञान, अर्धवट माहिती आणि अर्धवट प्रतिक्रिया अशी थोडीशी त्यांची भूमिका आहे. जे माझं कार्यालय आहे ते 20 वर्षापासूनचं जनसंपर्क कार्यालय आणि ते धायरीतलं कार्यालय आहे. माझं मुख्य कार्यालय मुंबईला आहे. मुंबईतील बांद्रा येथे माझे मुख्य कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्ये ज्यांनी आजपर्यंत कधी आयोगाचं कार्यालय पाहिलं नसेल किंवा आयोगाची फारशी माहितीही नसेल त्यांनी केलेली ही वक्तव्य आहेत. आणि मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्यासाठी रिकामी बसलेल्या व्यक्तींनी केलेली ही तक्रार आहे. मला त्याला काही फारसं महत्त्व द्यावंसं वाटत नाही. माझ्या धायरीच्या कार्यालयामध्ये गेले 20 वर्षापासून मी काम करते आणि तिथं दर आठवड्याला जनता दरबार भरतो. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे मुंबईला येऊ शकत नाही ते पुण्यामध्ये मला येऊन भेटतात. त्यांच्या तक्रारीचं निवारण करण्याचं काम आम्ही त्या कार्यालयामधून करतो.
अमोल कोल्हेंचा निषेध केला, मात्र हे वाक्य ज्यांचं आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलला नाही. त्यांच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे नेमकी? ते त्यांचा निषेध तुम्ही करणार आहात का? बाजूला बसलेल्यांचा निषेध करायचा आणि जे बोलले त्यांच्याबाबत काही जाहीर भूमिका घ्यायची, असा हा
मी दोन दिवसापूर्वीच माझं कदाचित ट्विट आपण पाहण्यात आलं नसेल, मी दोन दिवसापूर्वीच याबद्दल माझ्या सर्व प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण शेजारी बसणारे सुद्धा तितकेच दोषी आहेत.
नाही, प्रश्न स्पष्ट आहे, शरद पवारांचा निषेध करणार का?
महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येतात आणि त्यांनी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही निषेध केलेलाच आहे.
मग तुम्ही यापूर्वी महिला धोरणांसाठी शरद पवारांनी जे काही केलं त्याची एक एक तास भाषणं केलेली आहेत. आता फक्त राजकीय गणवेश बदलला की तुमची भूमिका लगेच बदलली आहे का शरद पवारांच्या बद्दलची? या एका वाक्यानं मी प्रश्न पूर्ण करतो.
म्हणूनच मी म्हटलं
या एका वाक्यानं त्यांचं महिला धोरणाबाबतचं किंवा महिलांच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट होते का?
परवाचं आपण माझं पत्रकार परिषद किंवा बाईट पाहिलेलं नसेल, हे सगळं मी परवा ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे.
नाही, आता उत्तर द्या ना, आता प्रश्न दिलाय.
30-35 वर्षापूर्वी आदरणीय साहेबांनी आमच्यासाठी महिला धोरण आणलं, आम्हाला महिला सन्मान दिला, त्याबद्दल आदर आहे आणि तेच घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू, हे कायम सांगतो. पण म्हणून मी प्रश्नच विचारला होता की तेच साहेब आत्ता आहेत, कारण की साहेबांचं आत्ताचं वक्तव्य जे आहे ते आम्हाला अत्यंत क्लेशदायक आहे, वेदना देणार आहे. आणि आमच्या सुनांना, मी पण चाकणकरांची सून आहे, माझ्या सासऱ्यांनी मला सपोर्ट केला, आम्ही चाकणकर म्हणून आता इतके वर्ष मी चाकणकरांच्या घरात राहते. उद्या मला चाकणकरांनी विचारलं बाहेरून आले तर काय उत्तर द्यायचं? माझ्यासारख्या असंख्य महाराष्ट्रातल्या सुनांना आता प्रश्न पडला आहे की आमचं घर कोणतं?
बरं, तुम्ही असाच प्रश्न 2 दिवसापूर्वी किंवा त्याआधी तुम्ही सुप्रिया सुळेंच्या माहेरी लुडबुड करण्याबद्दल बोलला होता. महिला धोरणानुसार मुलीला माहेरी सुद्धा 50% अधिकार असतो किंवा तिचा तिथे सुद्धा अधिकार असतो. म्हणजे शरद पवार सासू सुनेबद्दल बोलले, तेच तुम्ही माहेरवाशिनीबद्दल बोलला, तर मग तुमच्या दोघांमध्ये फरक काय?
मी नाव नव्हतं घेतलं कोणाचं, तुम्ही नाव घेतलं.
हा नाही, ठीक आहे, तुमचा उद्देश कोणाकडे होता, कोणाच्या संदर्भात बोललात ते स्पष्ट आहे.
मी आलेल्या नाही.
म्हणजे ते टाकायला जाऊन भांडं लपवण्यात काय अर्थ नाहीये.
नाव जरी घेतलेलं नसलं तरी भावना ती होती
हा,
काही विधान
असं.
तुमच्या आणि शरद पवारांच्या विधानामध्ये फरक
तुमचं असं होतं.
इनडायरेक्टली भावना तीच आहे मॅडम.
काय?
पहिली गोष्ट, मी जे वाक्य दिलं होतं, कायम असे गैरसमज आपल्या माध्यमातून होत असतात म्हणून मी स्पष्टीकरण देते. अजूनही माझी त्या वेळची व्हिडिओ आपण जर ऐकली त्यावेळेस मी स्पष्ट सांगितलं ना, आजही माझ्याकडे पुरावे आहेत, आजही माझ्याकडे आयोगाच्या तक्रारी आहेत, आजही ती कागदपत्रे आहेत, आजही ती केसेस मी स्वतः सॉल्व्ह करते. याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की मी राज्य महिला आयोगाचं कामकाज पाहत असताना माझ्याकडे अनेक तक्रारी येतात. मी स्वतः माझं दिवाणी न्यायालय चालवते. दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा तक्रारी दोन्ही पक्ष येतात त्यावेळेस येत असताना मुलीचं लग्न होऊन सुद्धा तिच्या बाजूनी जर तिची आई आली कोर्टात त्यावेळेस आम्ही समजून जातो की आईने जास्त इंटरफेअर केल्यामुळे मुलीच्या सासरी अडचणी निर्माण होतात आणि सासरचे लोक तक्रार करतात की या संदर्भामध्ये अगदी स्पष्टीकरण देऊन सांगितलं होतं की मुलगी उठली का, चहा घेतला का, कुकरच्या शिट्ट्या किती झाल्या, इथपासून जेव्हा आई मुलीला फोन करून सातत्याने प्रश्न विचारते तेव्हा त्या घरामध्ये वातावरण दूषित होतं आणि भांडणाचं वादळ निर्माण होतं. हे मी सांगितलेलं वाक्य होतं. त्यावेळेस मी सांगितलं जसं आई जास्त मुलीच्या संसारामध्ये लक्ष घालते त्यावेळेस असे प्रश्न निर्माण होतात, म्हणून आईने सुद्धा आपली मुलगी सज्ञान झाली म्हणूनच लग्न करून दिलं असेल, जेव्हा जेव्हा मुलीला गरज पडेल तेव्हा आईने जरूर तिच्या पाठीशी उभं राहावं, कारण अशामुळे संसार उद्ध्वस्त होण्याच्या केसेस आम्ही स्वतः हाताळतो, मी स्वतः हाताळते, मी स्वतः दिवाणी न्यायालय चालवते. हे वाक्य सांगितल्यानंतर मी पुढचं वाक्य सांगितलं होतं की यामध्येही काही अशा केसेस येतात की ज्यावेळेस मुलगी सासरी लग्न करून दिलं तरी माहेरच्या घरामध्ये लुडबुड करत असेल तरी सुद्धा प्रश्न निर्माण होतात. दोन्ही बाजूला महिलांचेच कुटुंब यामध्ये सापडतात, महिलांनाच फेस करावं लागतं कुठेही असेल तरी. माझी आयोगाची बाजू ही महिलांच्याच बाजूनी आहे, सुनाची असेल, सासूची असेल, आईची असेल तर आईने पण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, सून आणि मुलीच्या बाजूलाही लक्ष दिलं पाहिजे. कुठल्याही बाजूने तुम्ही विचार केला तर यामध्ये महिलांचे कुटुंब वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे विधानाचा विपर्यास करण्यापेक्षा मी काय विधान बोलले याच्याकडे गांभीर्याने पाहिलं, कारण की मी काही मुंबईच्या AC कार्यालयामध्ये बसून विधान केलेलं नाही.
मी धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, मेळघाटमध्ये जाऊन आले, तिथल्या केसेस आले, त्या केसेस समोर ठेवून विधान केलेलं आहे आणि याच्यावरती मी स्वतः काम करते. त्याच्यामुळे कोणीतरी सांगितलं म्हणून स्क्रिप्ट मी वाचलेली नाही. जे काय आहे ती आयोगाची भूमिका तुमच्या समोर मांडलेली. त्याच्यामुळे तुम्ही जे नाव घेत असाल ते नाव मी माझ्यामध्ये घेतलेलं नाही, पण ते तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा प्रश्न आहे.
तुम्ही कॉन्टेक्स्ट स्पष्ट केला, तुम्ही कॉन्टेक्स्ट स्पष्ट केला तुमच्या त्या विधानाचा काय आहे?
आपण स्टेज राजकीय.
शरद पवारांच्या विधानाचा कॉन्टेक्स्ट तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे काय झालं? आम्ही त्या पत्रकार परिषदेत होतो बऱ्यापैकी. प्रश्न काय होता आणि त्या प्रश्नाला उत्तर काय आलं, तर ते जरा तुम्ही सांगाल का इलॅबोरेट करून, नेमका कॉन्टेक्स्ट काय होता?
मग मला सांगण्यापेक्षा जसं मी माझं स्पष्टीकरण दिलं, आपण तिथे होता तर आपण त्यांचं स्पष्टीकरण घ्यावं.
पूजा तडकच्या बाबतीत प्रकरण तुम्हीच बाहेर.